सत्तावीसशे ते तीन हजाराची सतराशे पन्नास रुपयाला पाहायला भेटेल.
ओके, सतराशे पन्नास मध्ये बघू शकता
सतराशे पन्नास
बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आहे. खडिया चंद्रमुखी पैठणी.
आलेलो आहेत. ते दोन हजार ते बावीसशे रुपयाची आरीवर्क पैठणी आपल्याला फक्त तेराशे नव्वद रुपयाला भेटेल.
किती? तेराशे नव्वद.
तेराशे नव्वदला.
वाव. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेली आहे काळेवाडी ब्रांचमध्ये.
इथे आज आपण दिवाळीनिमित्त सुंदर असं साड्यांचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे.
दसरा दिवाळी ऑफर्स चालू केल्या आहे.
तर खूप सुंदर सुंदर अशा साड्या अवेलेबल झालेल्या आहेत. लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा. नवीन आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला पाहूया.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपलं सर्व ग्राहकांचं स्वागत आहे. आता नवीन नवीन ऑफर ते आपण दिवाळीसाठी आता घेऊन येतो आहे. ते आपल्याला आता नवीन नवीन व्हरायटी पाहिजे आपल्याला, मी ते दाखवून देईल तुम्हाला. हे बघा, साऊथ इंडियन साडीमध्ये आहे. आता नवीन नवीन हे से असं सेल्फमध्ये पॅटर्न आहे साऊथ इंडियनचा.
ओके.
साऊथ इंडियन पॅटर्न सिल्वर जरी, अशी सिल्वर जरी कॉन्ट्रास्ट पदर,
अच्छा.
कॉन्ट्रास्ट पदर आणि कलर कॉम्बिनेशन छान आहे तसे, पेस्टल कलर कॉम्बिनेशन असे.
हम्म.
ऑल ओव्हर साडी पूर्ण भरलेली येईल विथ ब्लाऊज पीस.
आणि
कलर खूप छान आहेत, पेस्टल कलर येणार फॅन्सी आणि जवळपास सात ते आठ कलर पाहायला भेटतील आपल्याला.
कलर. अच्छा, अ, ह्याची प्राइस काय?
ह्याची प्राईज आहे अगदी एकदम कमी असं प्राईज आहे साडेपाचशे ते सहाशे ते तीनशे सत्तर रुपयाला बसेल आपल्याला.
ओके, तीनशे सत्तर रुपयाला बघू शकता.
तीनशे सत्तर रुपयाला अगदी.
दिवाळीनिमित्त आपण इथे काळेवाडी इथे ब्रांचमध्ये आपण व्हिडिओ करत आहोत. बघू शकता तीनशे सत्तरमध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे आणि यामध्ये कलर रेंज पण खूप जास्त आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान, ऑल ओव्हर साडी येणार, डिझायनर फुल.
ऑल आणि बुट्टीमध्ये व्हेरिएशन आहे. बघू शकता प्रत्येक साडीची बुट्टी डिझाईन चेंज आहे. इथे बघू शकता लहान मोठी आहे. ऑल ओव्हर साडीवर अशी डिझाईन राहणार आहे आणि सिल्वर बॉर्डर राहणार आहे.
हा पहा, डिझायनर बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये अशी डिझायनर फॅन्सी आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे पहा. ऑल ओव्हर साडी अशी डिझायनर फुल डिझाईन येईल. ब्लाऊज पण असं डिझायनर येईल पहा, खूप छान आहे ब्लाऊज पण बुट्टीचं. ऑल ओव्हर साडी एकदम फुल भरलेली आहे अशी. ह्यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे कॉम्बिनेशन खूप छान आहेत. जवळपास सात ते आठ कलर पाहायला भेटतील याच्यामध्ये. आणि यामध्ये अनेक आज दुकानी जर रिजिट केल्यानंतर अजून भरपूर डिझाईन पाहायला भेटतील आपल्याला.
हम्म.
कसं आहे, लिमिटेड हे दाखवण्यात येतात, पण भरपूर डिझाईन आहेत यामध्ये.
ही हजार ते बाराशेची साडी आपल्याला फक्त सहाशे पन्नास रुपयाला भेटेल.
ओके, सहाशे पन्नासमध्ये बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
हो, अगदी सहाशे पन्नास रुपयाला. सॉफ्ट सिल्क आहे, designer sari, all over all over sari designer बुट्टा आहे.
आणि कलर्स रे
बॉर्डर जे आहे ते एकदम अशी आठ दहा हजारच्या साड्यांच्या डिझायनर साड्या येतात ना, त्यांचं असं आहे कलेक्शन.
हम्म, बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे
खूप छान आहे. डिझायनर ब्लाऊज येईल त्याचा पूर्ण.
आणि भरलेला पदर आहे.
हो, भरलेला पदर येईल पूर्ण.
हम्म.
छान.
हो.
लोटस पैठणी, मुनियार लोटस बुट्टी पण आहे आणि लाइनिंग पैठणी. या अगदी साडी एकदम सुंदर पीस आहे. पदर पाहायचा, एकदम सुरेख पदर आहे, नवीन डिझायनर पदर. जवळपास हे प्युअर सिल्कमध्ये वीस ते बावीस हजार रुपयाला भेटते. हे आपल्याला असे दोन हजार रुपयाची साडी अगदी नऊशे पन्नास रुपयाला भेटेल, फक्त नऊशे पन्नास रुपयाला.
अच्छा. ओ, नऊशे पन्नासमध्ये बघू शकता.
कलर कॉम्बिनेशन खूप छान, पेस्टल आहे.
आणि बघू
ऑल ओव्हर साडी डिझायनर, डिझायनर बुट्टी,
आणि मुनिया बॉर्डर दिलेली आहे.
मुनिया बॉर्डर. कलर कॉम्बिनेशन सात आठ दहा कलर पाहायला भेटतील.
सध्या ट्रेंडिंग असलेली ही साडी आहे, बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. दिवाळी निमित्त आपण व्हिडिओ करत आहोत कालेवाडी.
ह्याच्यामध्ये असं कलर कॉम्बिनेशन सुंदर पाहायला भेटतील असे. आणि डिझायनर ब्लाऊज येईल याचा पूर्ण बुट्टीचा डिझायनर नवीन ब्लाऊज असा पूर्ण.
हम्म.
मुनिया बॉर्डर येईल त्याला पण. कलर कॉम्बिनेशन खूप छान पाहायला भेटतील आपल्याला. लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँचमध्ये आपण रिजेक्ट करा.
हम्म.
मुनियार पैठणीमध्येच हा पण नवीन पॅटर्न आहे, डार्क शेडमध्ये असा. ह्याचा पदर वगैरे चेंज येईल. तो आपण पहिले पाहिलेला लोटसमध्ये म्हणजे मुनियामध्येच पेस्टल कलरचा पाहिलेला, हा वेगळा आहे पहा. ह्याला पण पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार. यामध्ये पण कलर वगैरे पाहिजे आपल्याला. पंधराशे ते दोन हजारची साडी फक्त नऊशे सत्तर रुपयाला पाहायला भेटेल द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँचमध्ये.
हम्म.
हे पहा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्याच्यात पण.
धमाके.
सॉफ्ट कलेक्शन असं मुनिया पैठणी,
हम्म. बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे मुनिया पैठणी आणि कलर रेंज पण खूप सुंदर अशी आहे.
मुनिया पैठणीमध्ये
आणि प्राइस काय बोलले तुम्ही?
नऊशे सत्तर रुपयाला पाहायला भेटेल आपल्याला.
फक्त नऊशे सत्तर रुपये.
दोन ते अडीच हजार रेट एम आर पी आहे, पण ते आपल्याला नऊशे सत्तरला पाहायला भेटेल.
ओके, नऊशे सत्तरमध्ये आपल्याला पाहायला भेटते, बघू शकता.
हो, हे आपण बघा पाहिजे आता गडवाल पैठणी, मीना बुट्टी आहे गडवाल पैठणी, खूप छान आहे, सॉफ्ट पाहायला भेटेल अशी एकदम अगदी चापून चोपून बसणारी गडवाल पैठणी आहे.
ओके, गडवाल पैठणी. हां, कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे, सगळ्यांचा आवडीचा हा कलर आहे आणि ऑल ओव्हर साडीला मीना बुट्टी.
कलर खूप छान आहेत. ऑल ओव्हर साडीला मीना बुट्टी पाहायला भेटेल. फुल साडीला पूर्ण भरलेली बुट्टी आहे.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
जवळपास आठ ते दहा कलर पाहायला भेटतील यामध्ये.
आणि याची प्राइस काय बोलले तुम्ही?
ची प्राइस आहे अगदी सोळाशे अठ्ठावीसशे ते तीन हजारची सतराशे पन्नास रुपयाला पाहायला भेटेल.
ओके, सतराशे पन्नास मध्ये बघू शकता बघू शकता खूप छान असा पॅटर्न आहे गडवाल पैठणी.
सतराशे पन्नास गडवाल पैठणी सतराशे पन्नास द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये.
हम्म, नक्की एकदा. हम्म.
हे पहा द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये आता लोटस पैठणी आहे, lotus plus Muniya Paithani,
Muniya Paithani, okay.
Lotus plus Muniya Paithani आहे. पूर्ण ऑल ओव्हर डिझायनर बुट्टी येईल, designer blouse, designer blouse brocade blouse मध्ये येईल हा पण.
हम्म.
ब्लॉ ब्लाउज ब्लाउज पण खूप छान आहे, लोटस बॉर्डर येईल पूर्ण त्याला.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे, बघू शकता.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे सर. चौदाशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल द्वारकादास श्यामकुमार मध्ये. अठ्ठावीसशे ते तीन हजार लोटस ते आपल्याला चौदाशे नव्वद रुपयाला,
ओके, चौदाशे नव्वद मध्ये ही आहे लोटस पैठणी,
चौदाशे पन्नास रुपयाला भेटेल सर, चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास मध्ये आहे. आणि कलर रेंज इथं बघू शकता, खूप सुंदर असे कलर्स इथे अवेलेबल झालेले आहेत. बघू शकता, खूप एक से बढ़कर एक कलर आहे तिथे. तर नक्की आम्ही दाखवतो नंतर.
कांजीवरम सिल्क मध्ये पहा, मीना बुट्टी आणि जरी बुट्टी पण आहे, दोन्ही बुट्टींमध्ये कलेक्शन आहे. कलर कॉम्बिनेशन दोन्ही पण पॅटर्न मध्ये भेटेल. याच्यामध्ये मीना बुट्टी आहे, याच्यामध्ये जरी बुट्टी आहे.
अच्छा,
ऑल ओव्हर साडीला फुल बुट्टी येईल, designer blouse piece, all over साडीला डिझायनर ब्लाउज पीस येईल. हे अठराशे ते दोन हजारची साडी अगदी आपल्याला फक्त भेटेल अशी एक हजार नव्वद रुपयाला,
एक हजार नव्वद रुपयाला.
एक हजार नव्वदला.
बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा.
खूप छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये कलर आहेत आठ ते दहा कलर पाहायला भेटतील आपल्याला.
बघू शकता, कलर रेंज पण खूप सुंदर अशी आहे. आणि दोन बुट्टे
द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी या, या, या ठिकाणी भेटेल आपल्याला हे. ओरिजिनल कडियाल चंद्रमुखी पैठणी पहा, हे आपल्याला जवळपास साडेसहा ते सात हजारची रेंज मधली पैठणी आपल्याला सत्तावीसशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल, सत्तावीसशे नव्वद द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी या ठिकाणी सत्तावीसशे नव्वद रुपयाला
सत्तावीसशे नव्वद रुपये. हम्म, हम्म.
कडियाल चंद्रमुखी पैठणी.
सात ते आठ कलर पाहायला भेटतील आपल्याला याच्यामध्ये.
हम्म, हम्म. इथे बघू शकता कलर, सुंदर सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत तिथे. अगदी शॉपिंग प्राइसमध्ये सत्तावीसशे नव्वदमध्ये आहे. बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आहे. कडियाल चंद्रमुखी पैठणी.
गडवाल पैठणी हे आपल्याला अठराशे ते दोन हजार रुपयाची आपल्याला गडवाल पेशवाई पैठणी आलेली आहे.
हम्म.
आता पेशवाई पैठणी आहे ती अठराशे ते दोन हजार रुपयाची एक हजार पन्नास रुपयाला.
सरोजगिरी.
ऑल ओव्हर साडी आहे, शिरोस्की वर्क मध्ये पण आहे pattern with blouse piece.
okay, Swarovski pattern.
Colour combination पहा, एकदम बेस्ट पीस असे.
बघू.
हे द्वारकादास श्यामकुमार यांचे स्वतःचे प्रोडक्शनचं पॅटर्न आहे. हा बघा, द्वारकादास श्यामकुमार स्वतः प्रोडक्शन मधलं पॅटर्न आहे. असं नाही की आपल्याला दुसरीकडलं याच्यात मिल रेट आहे. द्वारकादास श्यामकुमार मिल रेटमध्ये हे आपल्याला प्रोडक्शन पाहायला भेटेल. हे जवळपास एक हजार सत्तर रुपयाला, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपयाला.
एक हजार सत्तर.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत. हे पहा, पेशवाई सिल्क मध्ये आहे, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये पेशवाई सिल्क आहे. द्वारकादास श्यामकुमार यांचे स्वतःचे मिल रेट मध्ये आणि स्वतःचे प्रोडक्शनच आहे.
हम्म.
हे अगदी बाराशे ते दोन हजारची साडी आपल्याला सातशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल पेशवाई सिल्क.
सातशे नव्वद रुपयामध्ये.
हो, जे बाहेरच्या साड्या राहतात ना पेशवाई वगैरे, ती आपण एकदम कमी रेटमध्ये पण आपण घेऊन आलेलो आहे.
हम्म, हम्म.
अगदी सातशे नव्वद रुपयाला ऑल ओव्हर बुट्टी येणार, फुल साडी भरलेली आहे.
अच्छा, बघू
सॉफ्ट आहे पॅटर्न पण एकदम सॉफ्ट राहील असं. कलर कॉम्बिनेशन आठ ते दहा कलर पाहायला भेटतील याच्यामध्ये.
बघू शकता.
आणि स्वतःचे मिल्स आहे आणि स्वतः बनवलेले प्रोडक्शन आहे, असं नाही की काही असं दुसऱ्यांचे असं नाही. हे पहा,
ओके, बघू शकता खूप सुंदर असं D S mail महाराष्ट्राचा सर्वात स्वस्त साड्या.
D S mill प्रोडक्शन ते डायरेक्ट गिराईक असं म्हणजे. द्वारकादास श्याम वाडी ब्रँच मध्ये पहा, आरीवर्क पैठणी आलेलो आहे. ते दोन हजार ते बावीसशे रुपयाची आरीवर्क पैठणी आपल्याला फक्त तेराशे नव्वद रुपयाला भेटेल, तेराशे नव्वद ला.
किती? तेराशे नव्वद. वा.
आणि जे आरीवर्क आपल्याला कमीत कमी अठराशे ते दोन हजार रुपये बनवावे लागतात आरीवर्कचे, तरी आपल्याला आरीवर्क म्हणजे पैठणीच येऊन जाते, ब्लाऊज विथ साडी पण पूर्ण.
हां. हम्म, बघू शकता.
आरीवर्क बघा खूप छान आहे आरीवर्क. जवळपास कलर आपल्याला कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील, अठरा ते वीस कलर कॉम्बिनेशन आहे. प्रत्येक साड्यांचं कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे.
हम्म, बघू शकता खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. यामध्ये अठरा ते वीस कलर अवेलेबल झालेले आहेत. खास तुमच्यासाठी दिवाळी ऑफर्स आता चालू झालेले आहेत. नक्की एकदा विजिट करा द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये.
आणि कलर रेंज पण खूप भन्नाट.
द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँचमध्ये जवळपास अठरा ते वीस कलर आहेत. एकदम नवीन कलेक्शन आहे आणि ब्लाऊज वर्क खूप छान आहे त्यांचं. ते अठराशे ते दोन हजार रुपयाला ब्लाऊज वर्क बनवावं लागतं, ते आपल्याला फक्त तेराशे नव्वद मध्ये साडी पाहायला भेटेल.
हम्म.
साडी विथ ब्लाऊज दोन्ही पण आपल्याला म्हणजे त्या रेटमध्ये पाहायला भेटेल.
आरी वर्क,
सॉफ्ट सिल्कमध्ये प्युअर सिल्क हँडलूमधले जवळपास नऊ ते दहा हजार रुपये मार्केट प्राईस आहे, ते आपल्याला द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँचमध्ये आपल्याला पाच हजार नऊशे नव्वद रुपयाला भेटेल.
सॉफ्ट सिल्क. पाच हजार नऊशे नव्वदला
पाच हजार नऊशे नव्वदला फक्त.
बघू शकता.
जवळपास पंधरा ते वीस कलर आहेत. कलेक्शन खूप छान आहे, सॉफ्ट सिल्क.
कलर रेंज बघू शकता, खूप सुंदर असे कलर रेंज आहे. एक से बढ़कर एक कलर आहेत आणि बुट्टीमध्ये सुद्धा व्हेरिएशन आहे. तिथे बघू शकता, वेगवेगळ्या टाईपमध्ये बुट्टीचे आपल्याला कलेक्शन बघायला भेटतंय. बुट्टीमध्ये पण व्हेरिएशन आहे. लहान मोठी बुट्टी आहे. ऑल ओव्हर साडीवर आपल्याला अशी डिझाईन दिसणार आहे आणि साडीला आपल्याला गोंडे सुद्धा बघायला भेटत आहे. बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांच.